नमस्कार. चांदवड घाटात जळगाव-वसई बसचा भीषण अपघात. आज सकाळी पावणे दहा वाजेच्या सुमारास चांदवड मालेगाव दरम्यान असलेल्या घाटात बसचा अपघात झाला आहे. जळगावहून वसईच्या दिशेने निघाल्या बसचा पावणे दहा वाजेच्या सुमारास चांदवड घाटात भीषण अपघात झाला. या अपघातात पाच ते सहा जण मृत्युमुखी पडल्याची माहिती समोर येत आहे. त्याचप्रमाणे अनेक जण गंभीर जखमी असल्याचेही समजते. अतिशय भीषण असा अपघात आहे. ओव्हरटेक करण्याच्या नादात ट्रकने बसला धडक दिल्याची माहिती समोर येत आहे. या अपघातातील जखमींना तातडीने नागरिकांनी बाहेर काढून जवळील दवाखान्यात दाखल केले आहे. K ten news network, Nashik.